आज मी तुम्हाला मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची हे आज सांगणार आहे आणि ही अगदी वेगळ्या पद्धतीने आहे, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला आवडेलच आणि नव्याण्णव टक्के लोकांनी अशा पद्धतीची कोथिंबीर वडी खाल्लीच नसेल. त्यामुळे रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये नीट बघा. इथे आता आपल्याला सगळ्यात आधी कोथिंबीर व्यवस्थित नीट निवडून चिरून घ्यायची आहे. मी इथे व्यवस्थित बारीक कोथिंबीर चिरून घेते. आता आपल्याला चिरलेली कोथिंबीर एका भांड्यामध्ये किंवा मी इथे परातीमध्ये घेतेय. एक मोठं भांडं सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला सगळं ते पीठ वगैरे घातल्यानंतर त्याचा व्यवस्थित घट्ट असा गोळा मळता येईल. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला थोडंसं एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी दोन इथे मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये दोन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आपला आहे तो म्हणजे पुदिना. इथे मी मूठभर पानं घेतलेली आहेत, त्याच्यामुळे कोथिंबीर वडीला एक छान चव येते. आता इथे तुम्हाला ते सगळं वाटण मिक्सरला फिरवल्यानंतरच इतका छान सुवास येतो, म्हणजे त्याचा फ्लेवर पण इतका छान त्या कोथिंबीर वडीमध्ये उतरतो. त्यामुळे आपल्याला मूठभरच पानं घ्यायची आहेत, जास्त पण पानं घ्यायची नाहीयेत पुदिन्याची. आणि ही पेस्ट आपल्याला त्या कोथिंबीर वडीमध्ये नंतर घालायची आहे. आता इथे मी कोथिंबीरवर दोन छोटे चमचे हळद घालतीये. त्याच्यानंतर आपल्याला दोन चमचे मीठ लागणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी इथे दोन चमचे मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी मगाशी पुदिना, मिरची आणि जिरे ही फिरवलेली पेस्ट आहे ती घालायची आहे. आता यामध्ये मी अगदी चिमटभर साखर घालतीये. आता इथे मी दोन वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा किंवा दोन चमचे आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यामुळे अतिशय छान चव येते आपल्या कोथिंबीर वडीला, त्यामुळे इथे दोन चमचे तीळ घातलेले आहेत. आता सगळं आधी आपल्याला असंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी असल्यामुळे कोथिंबीरीची पानं आपली जास्त असली पाहिजेत पिठापेक्षा, त्यामुळे मी सुरुवातीला पीठ कमी घातलेलं आहे आणि हे सगळं असंच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी पुन्हा सगळं व्यवस्थित एकत्र करून घेते. आता यामध्ये मी थोडंसं बेसन जास्त घालते, कारण मला थोडंसं पीठ पातळ वाटलं म्हणून.
आता इथे हे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता जर का आपल्याला चौकोनी वड्या पाडायच्या असतील आणि आपल्याकडे जर का ट्रे नसेल तर काय करायचं, ताटापेक्षा आपल्याकडे जे दुधावर ती घ्यायची, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आपण, कारण त्याला ऑलरेडी खालून होल असतात, त्याच्यामुळे त्याच्यातून छान वाफ मिळते त्या वडीला. त्यामुळे ती झाकणी घ्यायची, त्याला छान तेल लावून घ्यायचं आणि आपण जे मगाशी केलेला गोळा आहे त्यातलं थोडं थोडं पीठ घेऊन त्याच्यावर आपल्याला ते व्यवस्थित पसरवायचं आहे. ते पीठ व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आपल्याला वरून सुद्धा तीळ टाकायचे आहेत, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतात आणि नंतर जेव्हा आपण त्या वड्या तळतो तेव्हा ते छान खुसखुशीत असे मस्त लागतात. त्यामुळे वरून सुद्धा आपल्याला तीळ घालायचे आहेत. आता ह्या वड्या उकडवण्यासाठी काय करायचं, तुमच्याकडे मोदक पात्राची चाळण असेल तर त्याच्यामध्ये प्लेट ठेवून त्याच्यावरती हे आपल्याला ताट अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे छान व्यवस्थित वाफ लागते. मी इथे वाटी ठेवलेली आहे आणि त्यावर ही डिश ठेवलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला झाकून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत. असा चमचा घालून बघू शकता, जर का त्या चमच्याला काही लागलं नाही म्हणजे आपल्या वड्या आतून सुद्धा छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद करून हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्या व्यवस्थित चौकोनी आकारात वड्या पाडायच्या आहेत. इथे बघू शकता किती छान आपल्या वड्या चौकोनी आकारात निघालेल्या आहेत. आता ह्या वड्या तुम्ही तळू सुद्धा शकता. मी इथे कमी तेलात फ्राय पॅनमध्ये थोड्याशा शॅलो फ्राय करून घेतेय आणि छान दोन्ही बाजूनी ह्या मस्त फ्राय करून घेते.
आता इथे तुम्ही बघू शकता की वड्यांना किती छान रंग आलेला आहे. आपल्या वड्या छान तयार झालेल्या आहेत आणि ही खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आहे. म्हणजे तुम्ही नेहमीच्या कोथिंबीर वड्या खाल्लाच असाल, पण ह्याच्यामध्ये जो पुदिन्याचा फ्लेवर इतका छान येतो, म्हणजे अगदी जास्तही येत नाही आणि व्यवस्थित असा बॅलन्स येतो. आणि इथे आपल्या छान कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला शंभर टक्के आवडेल. आणि तुम्हाला आवडली तर बाकीच्यांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.